आज कॅबिनेट बैठक होती आणि या बैठकीच्या दरम्यान अजित पवारांवर फडणवीस नाराज असल्याच्या बातम्या येत आहेत. इतकंच नाही तर कॅबिनेटच्या बैठकीनंतर अंजली कृष्णा यांचा जो विषय आहे तो सुद्धा चर्चेला आला आणि त्या दरम्यान अजित पवार यांनी दिल म्हणजे माझा बोलण्याचा उद्देश तो नव्हता असं सुद्धा म्हटल्याचं कळतं.
मला माहीत नाही की महाराष्ट्र शासनाच्या ज्या कॅबिनेट बैठका होतात त्याच्यामध्ये मीडियाला आत सोडतात का, कारण शेवटी त्या कॅबिनेट बैठकीमध्ये काय झालं हे राज्याचे मुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब, उपमुख्यमंत्री माननीय अजितदादा पवार साहेब, उपमुख्यमंत्री माननीय एकनाथरावजी शिंदे साहेब आणि सर्व कॅबिनेट मंत्री यांची ती बैठक असते. पण मला विश्वास आहे की अशा प्रकारची कुठलीही गोष्ट घडली नसेल. I P S अधिकारी अंजली कृष्णा याबाबतची भूमिका यापूर्वीच राज्याचे उपमुख्यमंत्री माननीय अजितदादा पवार साहेबांनी स्पष्ट केलेली आहे की कायदेशीर कारवाईमध्ये कुठेही बाधा आणण्याचा त्यांचा मानस नव्हता, किंबहुना तिथली परिस्थिती बिघडू नये यासाठी तो दूरध्वनी होता. आणि पोलीस दलातील महिला अधिकाऱ्यांबद्दल सर्वोच्च सन्मान हा माननीय अजितदादा पवार साहेबांसाठी आहे. त्यामुळे सोलापूरचा तो विषय राष्ट्रवादी काँग्रेस पक्षासाठी तरी संपलेला आहे.
तिकडे एक सांगितलं गेलं होतं की तो मुरुम जो आहे तो गावातल्या रस्त्यासाठी काढण्यात येत होता. मात्र सोलापूरचे जिल्हाधिकारी आहेत, त्यांनी असं स्पष्ट केलं की तो बेकायदेशीरपणे उत्खनन सुरू होतं.
उत्खनन सुरू आहे.
राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी कुठल्याही बेकायदेशीर कृत्याचं समर्थन करत नाही. जिल्हाधिकारी साहेबांनी संपूर्ण चौकशी करावी आणि काही बेकायदेशीर कृत्य घडलं असेल तर कारवाई जिल्हाधिकाऱ्यांनी करावी.
परंतु अजित पवारांच्याच ट्विटमध्ये स्पष्टीकरण देत असताना माहिती देण्यात आली की जो मुरुम उपसला जात होता तो बाजूच्या जो काही गावातला रस्ता आहे तो रस्ता तयार करण्याकरता ते मुरुम उपसलं जात होतं, अशा पद्धतीचं एक स्पष्टीकरण देण्यात आलेलं होतं.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची स्पष्ट भूमिका आहे की काही चुकीचं जर घडलं असेल तर त्याबाबत योग्य ती कारवाई जिल्हाधिकारी तिथे करतील. तो रस्ता ग्रामसेवक आणि ग्रामपंचायत यांच्यामार्फत बनवला जात होता. काही अनियमितता तिथे मुरुम उत्खननावरनं झाली असेल तर शासन योग्य ती कारवाई करेल.
परंतु या या ह्या सगळ्या प्रकरणामध्ये खरं तर रोहित पवार असं म्हणतात आहेत की कुठेतरी मित्रपक्षांकडनंच अजित पवारांची बदनामी करण्याचा प्रयत्न हा सगळा होतोय का, असा देखील त्यांनी प्रश्नचिन्ह उपस्थित केले.
माझा रोहित पवारांना सल्ला आहे की महाविकास आघाडीमध्ये काँग्रेसकडनं त्यांचं खच्चीकरण होत नाही याची काळजी त्यांनी अधिक करावी. महाविकास आघाडीमध्ये तिन्ही पक्ष एकत्र कसे राहतील, किंबहुना शिवसेना उबाठा महाविकास आघाडी सोडून जात नाही ना, याची काळजी त्यांनी अधिक केली तर ते महाविकास आघाडीसाठी चांगलं राहील.
आज मंत्री छगन भुजबळ यांनी खरं तर आठ पानांचं पत्र मुख्यमंत्र्यांना दिलेलं आहे समता परिषदेचं. त्या पत्रामध्ये त्यांनी उल्लेख केला आहे की हा जो काही गॅजेटीचा निर्णय घेतलेला आहे, शासन निर्णय, हा खरं तर संभ्रमात टाकणारा आहे आणि ओबीसींसाठी घातक आहे, त्यामुळे हा शासन निर्णय रद्द करावा अशी मागणीच त्यांनी मुख्यमंत्र्यांकडे केलेली आहे. पक्षातल्या नेत्याकडनं अशा पद्धतीची मागणी होते. या ह्या सगळ्या मागणीला पक्षाची भूमिका काय?
असं आहे की लोकशाहीमध्ये प्रत्येकाला आपला आवाज उठवण्याचा अधिकार आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे ज्येष्ठ नेते माननीय छगन भुजबळ साहेब आज नाही तर जवळजवळ चार दशकं ओबीसी समाजासाठी संघर्ष करण्यामध्ये अग्रेसर असतात आणि म्हणून समता परिषदेतर्फे जो जी आर शासनाकडनं काढला गेला त्याच्यामध्ये त्यांना जर काही त्रुटी वाटत असतील तर तशा प्रकारचं पत्र त्यांनी माननीय मुख्यमंत्री साहेबांना दिलेलं आहे. पक्षाच्या पातळीवर देखील राष्ट्रीय अध्यक्ष उपमुख्यमंत्री माननीय अजितदादा पवार साहेब असतील, प्रांताध्यक्ष खासदार सुनील तटकरे साहेब असतील, पक्षाच्या बैठकीमध्ये त्यांची भूमिका समजून नक्की घेतील.
कॅबिनेट मिनिस्टर जे
परंतु एकीकडे एकीकडे ओबीसी समाजाच्या संदर्भात आणि मराठा समाजाच्या संदर्भात राष्ट्रवादीची एकूणच भूमिका काय आहे?
असं आहे की महायुतीच्या सरकारमध्ये मुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेबांनी, त्याचप्रमाणे उपमुख्यमंत्री माननीय अजितदादा पवार साहेब असतील, उपमुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे साहेब असतील, यांनी मराठा समाजाच्या हक्काच्या आरक्षणासाठी उपसमिती बनवली, ज्याचं अध्यक्षपद ज्येष्ठ मंत्री माननीय राधाकृष्ण विखे पाटलांना देण्यात आलं. आणि त्याचप्रमाणे ओबीसी समाजावर देखील कुठल्याही प्रकारचा अन्याय होऊ नये किंवा तशा प्रकारची भावना ओबीसी समाजामध्ये येऊ नये यासाठी शासनाने ओबीसींच्या समस्या जाणून घेण्यासाठी देखील उपसमिती बनवली. त्याचं अध्यक्षपद भारतीय जनता पार्टीचे माजी प्रदेशाध्यक्ष व ज्येष्ठ मंत्री माननीय चंद्रशेखर बावनकुळे साहेबांना बनवलं आहे आणि या दोन्ही समित्यांमध्ये तिन्ही पक्षाचे मंत्रीगण आहेत. महायुतीचं सरकार कुठल्याही परिस्थितीमध्ये मराठा समाज असेल, ओबीसी समाज असेल, यांना बरोबर घेऊन जाणारं महायुतीचं सरकार आहे.
कॅबिनेट मिनिस्टर जे आहेत संजय शिरसाट त्यांच्या विरोधात चौकशी करण्यासाठी S I T जी आहे ती नेमण्यात आलेली आहे.
S I T.
मंत्रिमंडळातल्या एका मंत्र्याच्या विरोधात अशा पद्धतीनं एस आय टी लागू होणं, याच्याकडे तुम्ही कसं पाहता आणि या संदर्भामध्ये पक्षाची भूमिका काय?
असं आहे की शेवटी शासनाचा तो निर्णय आहे.
माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब असतील त्यांच्या स्तरावर हा निर्णय झाला असेल, त्याबाबत काही अनियमिततेचे आरोप झाले याबद्दलची एस आय टी नेमण्यात आलेली आहे आणि त्यामुळे महायुतीचं सरकार अत्यंत पारदर्शकपणे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब या महायुतीच्या सरकारचं नेतृत्व करत
विजय पांढरे जे माजी सनदी अधिकारी राहिलेल्यानंतर आप पक्षामध्ये पण ते गेलेले होते, त्यांनी असा आरोप केलेला आहे की चितळे समितीचा जो अहवाल आहे तो नीट पद्धतीनं मांडला गेलेला नाहीये, सरकारनेही चितळे समितीतल्या गोष्टी या दडवून ठेवल्या आहेत असं त्यांनी म्हटलेलं आहे.
आहे. जसं कुंभकर्ण बारा वर्षांनी उठायचं तसं अचानक आज हे विजय पांढरे अचानक झोपेतनं जागे झालेत का नाही मला माहीत नाही, पण राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची स्पष्ट भूमिका आहे की महायुतीचं सरकार असेल, कुठल्याही पद्धतीमध्ये जो काही सिंचनाच्या तक्रारी असतील त्याची सर्व चौकशी झालेली आहे आणि त्यामुळे जी काही चौकशी कोणाची अधिक काही मागणी असेल तर त्याबद्दलचं मुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब निर्णय घेतील.
अ, <clears throat> काल आमदार रोहित पवार यांनी एक पत्रकार परिषद घेतली. त्या पत्रकार परिषदेमध्ये पुणे कृषी उत्पन्न बाजार समितीच्या घोटाळ्याच्या प्रकरणासंदर्भात त्यांनी आरोप लावलेले आहेत. आता पुणे कृषी उत्पन्न बाजार समितीवर तुमच्या पक्षाची तिथे सत्ता आहे आणि त्यातच त्या सगळ्या कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये मोठ्या प्रमाणात गैरकारभार होतोय, भ्रष्टाचार होतोय, अशा पद्धतीचे आरोप लावलेत आणि या संदर्भात सखोल चौकशीची मागणी त्यांनी केली.
असं आहे की सध्या रोहित पवार हेच त्यांच्या पक्षाचे प्रांताध्यक्ष झालेत असं मला वाटतंय, कारण माननीय आमदार शशिकांत शिंदे प्रांताध्यक्ष आहेत का रोहित पवार त्यांच्या पक्षाचे प्रांताध्यक्ष हेच कळत नाहीत. जिकडे तिकडे रोहित पवारांना केवळ भ्रष्टाचार, काहीतरी चुकीचं घडलंय असंच दिसत असतं. त्यांनी सरकारकडे तशा प्रकारची मागणी करावी, सरकार स्तरावर तस जो काही निर्णय व्हायचा असेल तो होईल.
सातत्यानं लक्ष्मण हाके जे आहेत ते अजित पवारांवरती बोलताना पाहायला मिळतात, त्याचसोबतच अजित पवारांच्या आमदारांवरती पण बोलतात. काल विजयसिंह पंडित यांच्या संदर्भात बोलताना त्यांनी तर खालच्या प्रकारची भाषा वापरली की जर मला स्ट्रीट डॉग जर विजय पंडित म्हणत असतील तर मी त्यांचा चावा एक दिवस घेऊनच राहणार, अशा अशा पद्धतीची वक्तव्य केली जातात. सातत्यानं शरद पवार असेल, अजित पवार असेल यांना टार्गेट पॉलिटिक्समध्ये ते करताना पाहायला मिळतात. या गोष्टीकडे कसं पाहता? कोणीतरी यांना हे काम दिलंय का?
असं आहे की लक्ष्मण हाके हे सातत्याने अत्यंत खालच्या दर्जाची भाषा असेल, त्यांचं वर्तन असेल, त्यांचा ह्या शब्दातनं, त्यांच्या वर्तनातनं, त्यांच्या भाषेतनं त्यांच्यावरचे संस्कार दिसतात.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष देखील त्यांच्याच भाषेमध्ये त्यांना उत्तर देऊ शकतो. आमचे प्रदेश सरचिटणीस सूरज चव्हाण यांनी देखील आपण देशी दारूचे ब्रँड अँबॅसिडर आहात का अशा प्रकारचं त्यांना संबोधले होते. पण सातत्याने लक्ष्मण हाके यांचा जो काही प्रयत्न आहे ह्या महाराष्ट्रामध्ये मराठा समाज विरुद्ध ओबीसी समाज कशा प्रकारे संघर्ष होईल हा सातत्याने प्रयत्न करतात आणि हे महाराष्ट्राच्या जातीय सलोख्यासाठी चांगलं नाही. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची तर स्पष्ट भूमिका आहे की माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब असतील यांनी त्यांच्यावर कठोर कायदेशीर कारवाई केली पाहिजे.
ओबीसी संदर्भात छगन भुजबळ मंत्रिमंडळात आहेत, ते विरोधी भूमिका घेताना पाहायला मिळत आहेत. सचिन खरात जे एक राष्ट्रीय पक्षाचे अध्यक्ष आहेत, त्यांनी राजीनाम्याची मागणी केली आहे.
असं आहे की राष्ट्रवादीचे ज्येष्ठ नेते व मंत्री छगन भुजबळ साहेब आज नाही तर चार दशकं ओबीसी समाजासाठी संघर्ष करत आहे आणि त्यांच्या समता परिषदेच्या मार्फत त्यांनी माननीय मुख्यमंत्री साहेबांना ओबीसी समाजाच्या मनामध्ये काही संभ्रम या जी आरमध्ये आहे त्याबाबतची तक्रार केलेली आहे. शेवटी लोकशाहीमध्ये त्यांना देखील त्यांचं म्हणणं मांडण्याचा अधिकार आहे. पण त्याचप्रमाणे ह्या महायुतीच्या सरकारने ओबीसी समाजामध्ये कुठेही अशी भावना येऊ नये की त्यांचं आरक्षण कमी झालं आहे किंवा त्यांच्यावर अन्याय झाला आहे म्हणून ओबीसी उपसमिती बनवलेली आहे, ज्याच्यामध्ये राष्ट्रवादीचे ज्येष्ठ नेते व मंत्री छगन भुजबळ साहेब देखील त्याचे सदस्य आहेत.